सुमे, चल ना, आपण फिरायला जाऊ. हे बघ, मी आपल्या दोघांसाठी सिनेमाची तिकीट पण आणली आहेत. चल ना, मस्त मज्जा करू. मी सुमीला खूप विनवणी करत होतो, पण सुमी म्हणाली, मी काही तुझ्यासारखी रिकामटेकडी नाही, उठसूट फिरायला चल, सिनेमाला चल म्हणत असतोस. मग मी म्हणालो, तूच तर म्हणाली होतीस ना सिनेमाला माझ्यासोबत येशील म्हणून, म्हणून मी तिकीटं काढली होती. मग सुमी म्हणाली, चल म्हणाली म्हणून लगेच जायचं का? ऑफिसमध्ये मला सर रागवतील, माझ्याकडे वेळ नाही तेवढा, आपण नंतर कधीतरी जाऊ आणि आज मला कामावर जायला खूप उशीर झालाय. मग मी सुनीला म्हणालो, म्हणजे तू खरंच येणार नाहीस ना? सुमे, तू पण तुझ्या कामावर सुट्टी टाक ना, जशी मी टाकली आहे. तेवढ्यात तिथे सुमीच्या ऑफिसचा मित्र टू व्हीलर घेऊन आला आणि सुमी दुसऱ्या क्षणात त्याच्या गाडीवर बसून निघून गेली. माझा सुमीवर खूप जीव होता. मी किती विनवण्या केल्या तरी सुमी माझ्यासोबत आली नाही, पण ती त्याच्या गाडीवर बसून निघून गेली. त्यामुळे माझा मूड खराब झाला होता. मन नाराज होऊन मी थोडे पुढे आलो तर तिथे रिक्षावाल्याने मला आजचं भाडं मागितलं, कारण सुमीला घेऊन मी त्याच्याच रिक्षामधून जाणार होतो. तसा माझा स्वभाव थोडा खटाळ होता. मग मी रिक्षावाल्याला म्हणालो, रिक्षा तर इथेच उभी आहे, मी कसलं भाडं देऊ? तेवढ्यात तिथे माझा मित्र आला आणि माझ्या जखमेवर मीठ चोळू लागला. म्हणाला, काय पक्या, गेली ना सुमी सोडून? तेव्हा मी म्हणालो, तिला ऑफिसला उशीर होतोय म्हणून ती गेली. तेव्हा तो म्हणाला, पक्या नको समजावू स्वतःच्या मनाला, सुमी नाही तुझ्या हाताला लागणार, दे तिचा विचार सोडून. हे ऐकून मी त्याच्यावर खूप रागवलो आणि म्हणालो, परत सुमीबद्दल असं बोलायचं नाही आणि बोललास तर सुमी फक्त माझीच आहे. सुमी दिसायला खूप सुंदर होती आणि मनाने तर खूपच गोड होती. ती तिच्या आई-वडिलांची एकुलती एक मुलगी होती. घरची आर्थिक परिस्थिती बेताची होती. तिच्या वडिलांना कोणता तरी आजार झाला होता, त्यामुळे ते कामालाही जात नव्हते आणि तिची आईसुद्धा कुठे कामाला जात नव्हती. त्यामुळे घर खर्च सुमीच करत होती. सुमीची आई सुमीला सगळं काही तिच्या हातात द्यायची. सुमी फक्त ऑफिसच्या टाईममध्ये उठायची आणि आवरून कामाला जायची. मी फक्त गावात टपोरी मुलगा म्हणून फेमस होतो. कसलाही कामधंदा नाही. दुसऱ्या दिवशी मी व्यायाम करत होतो, पण काल सुमी तिच्या मित्राच्या गाडीवर बसून गेली, त्यामुळे मी खूप नाराज झालो होतो. सुमी माझ्यासमोर येऊनही मी तिच्याकडे बघितलं नाही. तिने मला कारण विचारलं तेव्हा तिला मी म्हणालो, काल जो तुला घेऊन ऑफिसला गेला त्याच्यासाठी तू माझी सिनेमाची तिकीटं कॅन्सल करायला लावलीस.
तो म्हणाला, चल की, लगेच गेलीस तू त्याच्यासोबत, आता जा त्याच्यासोबतच बोल. मी खूप रागात बोलत होतो हे सुमीच्या लक्षात येत होतं. मग ती म्हणाली, अरे पक्या, तो फक्त माझ्यासोबत ऑफिसमध्ये काम करतो. तेवढ्यात सुमीला तिच्या आईने आवाज दिला, त्यामुळे ती तिथून निघून गेली. पण सुमीचे हे बोलणं ऐकून मला थोडं बरं वाटलं, कारण मला वाटत होतं की सुमी आणि त्याच्यामध्ये वेगळंच काहीतरी चालू आहे. सुमी आणि मी लहानपणापासूनचे मित्रमैत्रिणी होतो. मला सुमी लहानपणापासूनच आवडत होती. 2-3 दिवस असेच गेले. एक दिवस सुमी मला खूप नाराज वाटत होती. मी कारण विचारलं तेव्हा ती म्हणाली, माझ्यासोबत जो काम करत होता त्याला आता अमेरिकेत जॉब लागला आहे. मग मी म्हणालो, हे तर चांगलंच झालं ना सुमे, तुला तर खुश व्हायला पाहिजे होतं. तेव्हा सुमी म्हणाली, पक्या असं काही नाही, तो खूप खुश होता, मग मीही खुश असणारच ना. यावेळी मला सुमीच्या मनात काय चालू होतं ते समजतच नव्हतं. एका बाजूला वाटत होतं की सुमी त्याच्यावर प्रेम करते, पण ती दाखवतही नव्हती. आमचं असंच रोज भेटणं बोलणं चालू होतं. एक दिवस गावात खूप दंगा झाला. त्या दंग्यात खूप जणांच्या गाड्या जाळल्या होत्या, काही जणांच्या गाड्या फोडल्या होत्या, काहींची दुकानं फोडली होती. हे सगळं चालूच होतं आणि कशामुळे चालू झालं हे कोणालाच माहीत नव्हतं. नेमकी त्याच दिवशी सुमी घरी आली नव्हती. रात्रीचे 9 वाजले होते. सुमीची आई माझ्याकडे आली, सुमी आहे का बघायला. पण सुमी तर मला आज दिवसभर दिसलीच नव्हती. मला काहीतरी झाल्याचा अंदाज आला होता, म्हणून मी सुमीच्या आईला म्हणालो, काकू तुम्ही काही काळजी करू नका, तुम्ही काकांची काळजी घ्या, मी शोधून आणतो सुमीला. आणि मी आणि माझा मित्र सुमीला शोधण्यासाठी गेलो. अख्खा गाव शोधून काढला, पण सुमी कुठेच सापडली नाही. मी रिकाम्या हाताने घरी आलो. काकूंची अवस्था रडून रडून खूप वाईट झाली होती. मी त्यांची समजूत काढत होतो. रात्रीचे 11 वाजले होते. रस्त्यात खूप अंधार होता. आम्ही अजून एकदा सुमीला शोधण्यासाठी निघालो. तेवढ्यात सुमी समोर येताना दिसली. रस्त्यावर दिवे थोडे कमीच होते, त्यामुळे सुमी कोणत्या अवस्थेत होती ते समजून आलं नाही. पण जसजशी सुमी जवळ येत होती तसतसा आम्हाला घाम फुटत चालला होता. आणि सुमी जशी आमच्या समोर येऊन उभा राहिली तशी आमच्या पायाखालची जमीनच सरकली, कारण सुमीचं रूपच तसं होतं. केस विस्कटलेले आणि तिच्या चेहऱ्यावर नखाने ओरखडलेलं होतं. खांद्यावरचे कपडे फाटलेले होते.
अजूनही काही ठिकाणी कपडे फाटले होते. तिच्या अंगात कमजोरी तर खूप होती. ती जवळ आली आणि ती डायरेक्ट तिच्या आईला मिठी मारून रडू लागली. आम्हाला समजून आलं होतं की सुमीसोबत खूप वाईट झालं आहे. सुमीचा तो अवतार बघून तर मला काय करू आणि काय नको असं झालं होतं. मी फक्त सैरभैर इकडे तिकडे करत होतो आणि इकडे सुमीची आई रडत रडत आम्हाला म्हणत होती, पोरांनो, मी तुमच्या पुढे हात जोडते, पण माझ्या सुमीसोबत जे झाले ते कोणालाही कळू देऊ नका, नाहीतर माझ्या सुमीला लोक जगू देणार नाहीत, तिच्याशी कोणी लग्नही करणार नाही. पण सुमीच्या आईला कसं सांगू हे कळत नव्हतं की काही जरी झालं तरी सुमी फक्त माझीच होती आणि तिच्यासोबत हे झालं असलं तरी या पक्याचं तिच्यावरचं प्रेम कधीच कमी होणार नव्हतं. तेवढ्यात तिच्या ऑफिसच्या मित्राचा फोन आला आणि तो म्हणाला, सुमे, तुझ्यासोबत काय झालं आहे ते मला समजलं आहे. कालपर्यंत मी तुला लग्नाची मागणी घालत होतो, पण आता माझ्या घरचे तुझ्याशी लग्न करण्यासाठी तयार होणार नाहीत, असं म्हणून त्याने फोन ठेवून दिला. मला फक्त सुमीसोबत हे कोणी केलं आहे याचा तपास लावायचा होता. मी सुमीला खूप विचारलं की तुझ्यासोबत हे कुणी केलं आहे. खूप वेळा विचारून झाल्यावर सुमीने तिच्यासोबत घडलेला सर्व प्रकार सांगितला. सुमी बाहेर देखील आली नाही. तिने सगळ्यांशी बोलणं भेटणं बंद केलं होतं. ती माझ्याशीही जास्त बोलत नव्हती. 2-4 महिने असेच निघून गेले. माझी गुंडगिरी आता वाढली होती, कारण सुमीसोबत जे झालं ते फक्त डोक्यात राग घालवण्याचं काम करत होतं. मीही पूर्ण वाया गेल्यासारखा वागत होतो. सुमीवर ज्या गुंडांनी अत्याचार केला होता त्या गुंडांनी मला त्यांच्या टोळीमध्ये येण्याची विनंती केली होती. माझाही जीवनात आता असं काहीच राहिलं नव्हतं, कारण सुमी तर कोणत्याही पुरुषाचे तोंड बघायला तयार नव्हती आणि माझ्या जीवनात तिच्याशिवाय कोणी आहे असं वाटत नव्हतं. मी लहान असतानाच माझी आई देवाघरी गेली होती आणि माझे वडीलही काही दिवसांपूर्वी आजारामुळे गेले होते. मी एकटाच होतो, त्यामुळे मीही त्या गुंडांच्या टोळीमध्ये सामील झालो. माझी गुंडगिरी अजूनच वाढली. लोकांना धमकावून त्यांच्याकडून पैसे घेऊ लागलो. बँकेमध्ये दरोडा घालणे असं बरंच काही करत होतो. त्यामुळे गावात पूर्ण माझीच दहशत झाली होती. माझा बॉस माझ्यावर जाम खुश होता. सुमीलाही कळालं होतं की तिच्यावर ज्याने अत्याचार केला आहे त्याच लोकांसोबत मी काम करत आहे. त्यामुळे तिने माझं तोंडही बघणार नाही असं ठरवलं होतं. एक दिवस पोलीस एन्काउंटरमध्ये माझ्या बॉसला गोळी लागली आणि मीही पोलिसांच्या तावडीत सापडलो. मग पोलिसांनी मला जेलमध्ये बंद केलं. मला ज्या जेलमध्ये बंद केलं होतं त्या जेलमध्ये माझ्या बॉसचा भाऊ होता. त्यावेळी तो मला ओळखत नव्हता आणि मीही त्याला ओळखत नव्हतो. पण जेव्हा त्याला कळलं की मी त्याच्याच लहान भावाच्या टोळीमध्ये काम करतोय तेव्हा तो खूप खुश झाला.
मग त्याने त्याचे जेलमध्ये येण्याचे कारण मला सांगितलं, त्याचा इतिहास सांगितला आणि बोलता बोलता तो म्हणाला, माझा धंदा चांगला चालत होता, पण गावातल्या एका मुलीने माझ्या गुपित जागेचे फोटोज काढून पोलिसांना पाठवले. तेव्हापासून माझा धंदा पूर्ण बंद पडला. मग काय, त्या मुलीला मी आयुष्यातूनच उठवलं. हे सगळं ऐकून मला अजूनच राग आला, कारण मला आत्तापर्यंत एवढंच माहीत होतं, हा जो माझ्यासोबत आत्ता जेलमध्ये आहे त्याच्या भावानेच सुमीवर अत्याचार केला होता. पण आता त्याच्या बोलण्यावरून समजलं होतं की तो एकटा नव्हता, हाही त्याच्यासोबत होता. पण मी काहीच करू शकत नव्हतो. दुसऱ्या दिवशी पोलीस आले तेव्हा हा उठलाच नाही, कारण त्याचा खून झाला होता आणि त्याचा खून मीच केला होता आणि त्याच्या भावाचा एन्काउंटरमध्ये खून झाला होता, त्यालाही गोळी मीच घातली होती. कारण सुमीची ज्याने ज्याने ही अवस्था केली होती त्याला त्याला मी सोडणार नव्हतो. कोर्टात मला 15 वर्षांची शिक्षा सुनावली गेली. हे सगळं झाल्यानंतर सुमीला माझं खरं प्रेम कळालं, कारण तिच्यावरच्या प्रेमामुळेच मी हा सगळा गेम खेळला होता. मी मुद्दामच त्या टोळीमध्ये सामील झालो होतो, कारण मला सुमीच्या गुन्हेगाराला मारायचं होतं आणि माझं ते काम मी पूर्णही केलं होतं. सुमीने 15 वर्ष माझ्या आठवणीत काढली आणि मी जेलमधून सुटून बाहेर आल्यावर तिच्या आईवडिलांनी आमचं लग्न लावून दिलं.